महाराष्ट्रातील तांबड्या मातीतील मर्दानी खेळ समजल्या जाणाऱ्या कुस्ती खेळानं आज महाराष्ट्राचं नाव साता समुद्रापलीकडे नेलंय. अशाच एका उस्तादानं आपलं आयुष्य कुस्तीसाठी वाहिलंय. घरची परिस्थिती हालाकीची, शिक्षणाची वाट आधीपासूनच सोडलेली, पण कुस्तीगिरामध्ये माहीर असणारे ज्यांनी आतापर्यंत वस्तादच्या करिअरमध्ये कित्येक मल्लांचं आयुष्य फुलून टाकलंय. या पत्र्याच्या आखाड्यातून देशसेवेसाठी अनेक युवक घडवले. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमाचा नरेश्वर कुस्ती केंद्राचे वस्ताद योगेश भांडवलकर आणि त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी आशा भांडवलकर यांच्याशी आखाड्यातून मनमोकळा संवाद साधला आमचे प्रतिनिधी बसवराज बबलेश्वर यांनी.
कुस्ती हा मराठी शब्द कुश्ती हा फारसी शब्दावरून तयार झाला असून त्याचा अर्थ मल्लयुद्ध, अंगयुद्ध किंवा बाहुयुद्ध असा आहे. प्राचीन काळी इराण देशात द्वंद्वयुद्ध खेळताना कमरेला जो पट्टा किंवा जी दोरी बांधत त्याला कुस्ती हे नाव होते. त्याला धरून जे द्वंद्व खेळले जाई त्यास कुस्ती हे नाव प्राप्त झाले. फारसी भाषेत कुश्त करणे म्हणजे ठार मारणे किंवा कत्तल करणे. लक्षणेने प्रतिस्पर्ध्यावर शक्तीने वा युक्तीने मात करून त्याला नामोहरम करणे हा कुस्ती या शब्दाचा अर्थ आहे. ह्या कुस्तीसाठी आपलं आयुष्य वाहून घेतलेले कितीतरी मुलांचे पालकत्व स्वीकारून त्यांचं पालनपोषण करणारे, अनेक मल्लांचे पालक असणारे, आपल्या आखाड्यातून देशसेवेसाठी युवक घडविणारे पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमाचे नरेश्वर कुस्ती केंद्राचे वस्ताद योगेश भांडवलकर आणि त्यांना खंबीर साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी आशा भांडवलकर यांच्याशी आखाड्यातून मनमोकळा संवाद केलाय आमचे प्रतिनिधी बसवराज बबलेश्वर यांनी.
महाराष्ट्रातील मैदानी खेळ समजला जाणारा कुस्ती, तर असेच एका कुस्तीवेड माणसाला आज आपण भेटणार आहोत कोरेगाव भीमा येथील नरेश्वर कुस्ती केंद्रात. त्यांचं नाव आहे योगेश भांडवलकर. तर त्यांच्याशी आपण आज माहिती घेऊया कुस्तीबद्दल थोडी. मागचा नेमका हेतू काय होता तुमचा?
कुस्ती निवडण्यामागला आमचा हेतू म्हणजे आमच्या घरात ही कुस्ती पिढीजात चालत आलेली आहे. पिढीजात अशी चालत आली की माझे आजोबा, वडील, स्वतः आम्हाला वडिलांनी कुस्ती क्षेत्रात आणलं, केंद्रित केलं. पण घरची परिस्थिती तुटपुंजी असल्यामुळं स्वतःचं करिअर म्हणजे सराव बिराव चांगला होता, पण बाहेर कुस्ती खेळण्यासाठी जास्त आम्हाला काळ देता आला नाही, वेळ देता आली नाही. तर कुस्तीमधलं आता समजा हे झालं माझ्या कुस्तीचं, माझे आजोबा चांगले पैलवान होते, वडील चांगले पैलवान होते, त्याच्यातून आम्ही चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या करीत होतो. फक्त वेळ आम्हाला जास्ती बाहेर देता आला नाही. तर मग आमच्या ज्या इच्छा अपुऱ्या राहिल्या होत्या, ज्या इच्छा अपुऱ्या राहिल्या होत्या त्या इच्छा कुठंतरी पूर्ण करायच्या होत्या. तर इच्छा पूर्ण करायची म्हणल्यानंतर आता माझा मुलगा श्रीकांत योगेश भांडवलकर, मी त्याला अठ्ठावीस किलोपासून तयारीला घेतला. चांगल्या कुस्त्या केल्या त्यांनी.
तालुका पातळी असेल, जिल्हा पातळी असेल, राज्य पातळी असेल, राज्य पातळीपर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीची वाटचाल केली. आजही त्याचा सराव चांगल्या पद्धतीचा चालू आहे. पण असं वाटलं की तो लहान वयात असताना मी मुलगा माझा तर तयार होणार एकट्याचा. मग आमच्या कुटुंबात वस्ताजकीचं एक हे होतं की वडील वस्ताद होते, वडील थकल्यामुळं वस्ताजकी कुठेतरी थांबली होती. समाजात आमच्या परिसरातून कुस्ती संपली होती, ती कुस्ती परत जिवंत व्हावं ह्याची माझ्यात अपेक्षा मला अपेक्षा वाटावं लागली की कशी तरी आता या मुलांसाठी आपण आपलं स्वतःचं जर घडलं पाहिजे, पण समाजातली चार गोरगरिबाची मुलं कशी घडतील, आपल्या समाजात कशी घडतील. तर मग थोडंसं पहिलं गाव गावाच्या माध्यमातून एक तालीम चालू केली. मग ती बारा वर्षे मी तिचं कामकाज सांभाळलं. तिथून पुढं थोडंसं जरा कुठंतरी राजकीय वल त्याच्यात यायला लागला, वल यायला लागला की मग कुठंतरी कुणीतरी यायचं, काहीतरी बोलायचं, मग ते थांबवलं. म्हणलं बाबा आपल्याला हे नाही सहन होणार. आणि मग घरी म्हणलं आता काय तालमीचं बिलमीचं कामकाज करायचं नाही, आपलं शेती जनावरांचं पाहायला लागलो. जनावरांचं पाहायला लागल्यानंतर जी मुलं माझ्या हाताखाली शिकत होती, लहान लहान मुलं असायची, मग ती इथे यायची घरी, म्हणायची बाबा वस्ताद तुम्ही जर तालमीचं कामकाज सोडलं तर आता बाकी मुलांचं काही कल्याण झालंच होतं. माझी काही मुलं मी जिथं बारा वर्षे काम करीत होतो त्यातली काही मुलं मिलिटरीत, पोलीसमध्ये, चांगले चांगले उद्योगवरती मुलं तिथं गेली. पण नंतर ह्या बाकी मुलांना अपेक्षा होती की आपणही काहीतरी व्हावं, आपणही काहीतरी व्हावं. जर वस्तादांनी हे कामकाज बंद केलं तर मग आपल्याला परत दुसऱ्या तालमीत जायचं म्हणल्यानंतर तो खर्च झेपणारा नव्हता. मग इथं त्यांना अपडाऊनने जाऊन येऊन कसं बी करता येणार होतं. तर त्यांनी माझ्या माझा पिचाच सोडला ना एक महिनाभर. मग मी थोडासा मनाशी विचार केला की बाबा चला आता हे काहीतरी या मुलांसाठी करायला पाहिजे. तिथं गायांचा गोठा होता पूर्वी, मी त्या गाया बाहेर बांधल्या भर पावसामध्ये आणि त्या गोठ्यामध्ये ती तालीम चालू केली. तर तिथं मला त्या टायमाला माझ्याकडे एक दहा ते बारा मुलं सराव करीत होती. त्यातली पाच मुलं त्याच वर्षाला राज्याला लागली त्या गोठ्यात सराव करून. असं एक थोडंसं हौद बनवला.
आतापर्यंत तुमच्या या नरेश्वर कुस्ती केंद्रामध्ये कितीतरी मल्ल घडलेले असतील, तर त्याबद्दल थोडंसं सांगा मला.
आता माझ्याकडं पहिल्या बारा वर्षामध्ये जी मुलं घडली ती खेळायला खूप सुंदर होती. त्यांची वाटचाल तालुका असन, जिल्हा असन, विभाग असन, राज्य असन, अशा पद्धतीने खूप छान पद्धतीची वाटचाल त्यांची झाली. परत तिथून त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कुणी चांगल्या चांगल्या हुद्द्यांवरती नोकरीला पण लागली. आता इथं आलेली मुलं, माझे इथं आलेलं एक सात ते आठ वर्ष झालेले इथं येऊन, म्हणजे स्वतंत्र आपण जे चालू उभं करीत असताना, तर आता खरं स्वतंत्र म्हणायचं ही तालीम चालू उभी राहिली कधी, तर मी पहिलं तर गोठ्यामध्येच एक तीन वर्षे काढली. गोठा असा गोठा होता, त्या गोठ्यामध्येच तीन वर्षे मी चालवलं. त्यानंतर थोडंसं आमच्या मुलांच्या योगदानातून म्हणा किंवा माझ्या स्वतःच्या काय योगदानातून म्हणा, माझ्या मुलीचं जे मध्ये तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की लगीन कार्य जे करायचं होतं, तर त्या कार्यातून तिने काही लग्न छोट्याशा पद्धतीने करून तिने राहिलेले पैसे या तालमीच्या माध्यमात टाकले.
आणि त्यातून हे शेड उभं केलं, ही हौद उभा केला, इडे मॅट उभी केली. आता इथं जे घडतात मुलं तेही मुलं चांगल्या पद्धतीने मुलं तालुक्याला लागतात, जिल्ह्याला लागतात, राज्यापर्यंत लागतात. अजून आमची वाटचाल नॅशनलपर्यंत क्लिअर फिट भेटलेली आम्हाला नाही आहे की आम्ही कुठंतरी म्हणजे कमीच पडतोय असं वाटतो. पण त्याकरता आमच्याकडे सामुग्री बी थोड्याशा कमी आहेत आणि सामुग्री कमी असल्यामुळं आम्हाला तिथपर्यंत पोचाय अजून थोडासा वेळ लागेल, एक वर्ष सहा महिने अजूनही आम्हाला हातभाव लागेल. बाहेरचं सहकार्य आम्हाला मिळायला पाहिजे, ते अजून मिळत नाही. ते आता आपल्या इकडे आपल्या इथं जे मुलं सराव घेतात ही विविध जाती धर्मातली आहेत. तर ह्याच्यामध्ये मातंग समाज असन, हरिजन समाज असन, वैद्य समाज असन, नंदीवाला समाज असन, भरपूर असे धनगर समाज, आता रामोशी समाज असन, समध्या समाजाचा काही उल्लेख करता येणार नाही. इथं जे मायक असणारी मुलं आहेत ही समध्या समाजातली सांगली, सातारा, तुम्हाला सांगतो इकडं खाली अंबाजोगाई, परत बीड, उस्मानाबाद, इकडं वरून भरपूर ह्या चाकण ह्या भागातून मुलं मायक सरावाला येतात. काही सिजनेबल येतात, म्हणजे कुणी दोन महिन्याकरता तर कुणी वर्षाकरता, तर काही चार वर्षाकरता ॲडमिशन, कोणाचे पाच वर्षाकरता असे ॲडमिशन घेऊन येतात. आता आम्ही थोडीशी नवीन सिस्टीम अशी चालू केली की त्यांना हाताने पण जेवण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बनवून खायचं जर असेल तर तशी सुविधा आम्ही चालू करून दिलेली. म्हणजे भरपूर ठिकाणातून मुलं इथे येतात, सराव घेतात. अशा पद्धतीने हा उपक्रम.
आखाड्यामध्ये मुली पण आहेत, तर त्याबद्दल थोडंसं मला माहिती सांगा.
हां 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 तर मुलींचा विषय असा झाला की मुलींमध्येही घेण्यासारखे भरपूर असे गुण असतात आणि मुलीही तशा मुलांच्या बरोबरीने खांदा देऊन काम करण्या इतक्या ते बी तंदुरुस्त असतात.
मुली पण आज कुस्ती खेळतायत, तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
पण आपण ते मुलींना तिकडं कधी वळवण्याचं हे पाहत नाही. पण पालकांनी ते पा पाहिलं पाहिजे की मुलगी ही मुलापेक्षा नक्कीच कमी नाही, ती बी काहीतरी करून दाखवू शकते. समाजामध्ये नाव चांगल्या पद्धतीने आईवडिलांचं, तालमीचं, गावाचं, राज्याचं, देशाचं नाव ती नक्कीच समाजामध्ये नेऊ शकते. पण आपण मुलीला त्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. तर आमचे जवळचे एक मित्र संदीप परसराम वाळके, त्यांची एक छोटीशी मुलगी इयत्ता पहिलीमध्ये असताना, का तर मी सुरुवात कशी केली तुम्हाला सांगतो. माझी एक जवळची जवळच्या जोडीदाराची मुलगी, मी त्यांना पहिलं ह्या क्षेत्राकडे वळवलं आणि त्यांना एकुलती एक मुलगी आहे, मुलगा नाही आहे, तरी त्यांनी पण माझ्या शब्दाखातीर त्यांनी मुलीला बनवण्याचा एक ध्यास घेतला. आज ती मुलगी गेले दोन वर्षे माझ्याकडे सराव करते, खूप छान पद्धतीने खेळती. तुमची कुस्ती असेल, योगासनं असतील, उलटी उडी असेल, फ्रंट उडी असेल, समजा चांगल्या पद्धतीने करते. आज प्रत्येक पालकांनी, आज माझ्याकडे जवळजवळ सात ते आठ मुली आहेत सराव घेणारे, खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने त्या कुस्ती करतात, योगासनं करतात, उलटी उडी मारतात, चांगल्या पद्धतीने समाजामध्ये बी कुस्त्या करतात. आखाडा असेल, तुमची स्पर्धा असेल, अशा ठिकाणी त्या जाऊन चांगल्या पद्धतीने कुस्त्या करतात. पण प्रत्येक पालकांनी असं मला वाटतं की आपल्या मुलीला कुठल्या ना कुठल्या खेळामध्ये शिक्षणाच्या जोडीला आणावा आणि ज्या टायमाला समाजात मुली येतील त्या टायमाला आज ज्या या समाजात चाललेल्या घटना आहेत ह्या कुठेतरी कमी व्हायला मदत होईल. आज आपण पाहतो समाजामध्ये की आपली मुलगी म्हणजे एक बागोबाईसारखी, पहिली मुलगी बाईची म्हणलं तर बागोबाईसारखी समाजामध्ये ज्या टायमाला आपण जातो तर मुलींची परिस्थिती, क मुलगा व्यसनी मिळतो किंवा कुटुंबात सासू करारी असती किंवा सासऱ्याचा स्वभाव वेगळा असतो, तर ह्याला कुठेतरी सामोरे जाण्यासाठी मुलीला कुठेतरी काळीच पाहिजे असं मला वाटतं की समाजामध्ये ह्या मुली आल्या पाहिजेत. समाजामध्ये मुलांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांनी कामकाज चांगल्या पद्धतीने करावं. पालकांनी पण तो निर्णय असा घेतला पाहिजे की मी म्हणत नाही कुस्तीतच मुलगी यावं, कराटे असेल, तुमचा कुठलाही खेळ कुठलाही खेळ निवडा, त्यातून मुलीचं काळीच घडन, मुलगी घडन असं मला वाटतं.
सत्तर पोरं आज मल्ल म्हणून घडतायत, तर ह्या मल्ल घडवताना त्यांना आर्थिक पाठबळ पण लागते, तर त्या आर्थिक पाठबळ तुम्ही कसं नियोजन केलं होतं?
आता आर्थिक पाठबळाचं ह्याच्यातून आम्ही मुलांच्या माध्यमातून, म्हणजे मुलांच्या पालकांच्या माध्यमातून थोडंसं त्यांचे येणारे जे सहकार्य, आता जे आम्ही इयत्तेप्रमाणे ठरवलेला विषय आहे की जर तिसरी इयत्ता, चौथी इयत्ता, पाचवी इयत्ता असं जर असेल तर त्याला साडेतीन हजार रुपये फी लावली. पण गोरगरिबांची मुलं असल्यामुळं तर कोणाची फी येते कोणाची येत नाही, अशा पद्धतीने आता समजा जर नाही आली तर आम्ही ॲडजस्ट करून घेतो. जर ज्यांची आली त्याच्यामध्ये ह्या मुलांना ॲडजस्ट करून घ्यायचं. जर जिथं कमी पडतं तिथं स्वतः आपण टाकायचा प्रयत्न करायचा. तर तुम्ही म्हणसाल ते कसं टाकता, तर एक तीन साडेतीन एकर क्षेत्र माझं बागायती आहे, त्यातून माझं काय अन्नधान्य जे पिकतं किंवा शेतीमाल असन ह्यातून जे निघणारे उत्पन्न त्यातले अजून माझ्या काही गाय आहेत, चार सहा जर्सी गाय आहेत, शेळी मेंढी पालन आहे माझं थोडंसं, त्यातून येणारी जी काय रक्कम आहे तर जिथं पैसा येत नाही तिथं मी ते टाकण्याचा प्रयत्न करतो. पण अजून आर्थिक मदत मला अजून कुठं समाजातून उपलब्ध झाली नाही. जर ती समाजातून जर मला ती कुठं जर आर्थिक मदत उपलब्ध झाली तर मी अजूनही ह्याच्यात चांगलं काही काम करण्याचा प्रयत्न करीन, चांगली मुलं घडवण्याचा प्रयत्न करीन. अजून दुसरा तुम्हाला एक विषय सांग,
कुस्तीत उतरला राजा माझा ग राजा माझा ग राजा.
अरे वार पठ्ठ्या,
टांग मारून चितपट केलं जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला.
हाय रे गबरू.
अग अग बघा,
अगं पण काय बघा.
हे पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला.
आता हे एवढा मोठा मी जे संसार थाटलेला आहे तर या संसारासाठी खूप अशा अडीअडचणी येतात. तर समाजातून मला असं अपेक्षा वाटते की काहीतरी मदत भेटावा. मॅट आमची तुटपुंजी म्हणजे लोकल मॅटवरती आज आमची मुलं सराव करतात, बऱ्याचशा इथं सुविधा नाही आहेत, तर त्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात असं मला वाटतं. पण ते मेन अडचण अशी येते की मला शिक्षण नाही आहे, मला स्वतःची सही करता येत नाही. त्याच्यामुळं काय होतं की समाजातून कुठली गोष्ट कशी उपलब्ध करायची किंवा काय करायचं हे मला खरोखर जमत नाही. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की एक कुणीतरी सहकार्य करून बाबा या लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या मला तालमीसाठी उपलब्ध व्हाव्यात. मी अजूनही चांगल्या पटीचे चांगल्या पद्धतीचे मुलं समाजासाठी घडवीन, राज्यासाठी, आपल्या देशासाठी घडवील.
च जर समाजातून जर चांगल्या पद्धतीने जर मॅट किंवा बुवा सपोर्ट झाली तर मी अजूनही चांगल्या पद्धतीने मल्ल घडवण्याचं काम करीन. आता ह्याच्यात काय होतं, माझी मंडळी मला मंडळी म्हणजे माझी बायको चांगल्या पद्धतीचं सहकार्य करते. आज मुलांचं जेवण असन किंवा त्यांचं पालनपोषण असन, त्यांच्यावरती लक्ष देण्याचं काम असन, तिचं सहकार्य मला जसं लाभतंय. म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं तर जर मुलगा एखादा आजारी पडलं तर आपल्याला त्यांचं पालक व्हावं लागतंय. पालक होऊन त्यांचं दुखणं बाणं समजा या गोष्टी पाहावं लागतात. लांब लांबची मुलं असतात, कुणी सांगलीहून आहे, कुणी तुम्हाला सांगतो इकडं अंबाजोगाई, अशा लांब लांब भागातून मुलं आहेत. मग आता ते त्यांचे पालक तर तुरंत आप आपल्यापर्यंत पोचू शकत नसतात. मग त्यांना त्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतात आजारी पडल्यानंतर. तर ते आम्ही स्वतः जर एखादा मुलगा आजारी पडलेला असेल आणि जर ॲडमिट असेल तर आम्हाला स्वतः त्याच्यापाशी थांबावं लागतं, त्याचं दुखणं समजा ते पाहावं लागतं, समजा मॅनेज करावं लागतं, तिकून पाहू, परत तालमीचंही सांभाळायचं, तिकडचंही पाहायचं. आता.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, तर ह्यांच्या मागे आज तुम्ही स्त्री म्हणून एक खंबीर साथ देतात, तर त्याबद्दल थोडंसं माहिती सांगा.
त्याच्याबद्दल जर माहिती सांगायची म्हटलं तर ज्या दिवशी मी लग्न करून ह्या घरात आले त्या दिवसापासून म्हणजे ह्यांच्या घरात कुस्ती हा खेळ सर्वात श्रेष्ठ समजला जातो. तर माझ्या मिस्टरांना कुस्ती ह्या खेळाची खूप आवड आहे. तर त्यांना बी असं वाटलं की चार मुलांना घडवावे, त्यांनी चांगलं करावं असं मला त्यांना वाटतं. त्यामुळं मग त्यांना मी तिथून पुढं साथ देत आले.
एवढ्या मुलांची तुम्ही आई झालेला आहात, तर एक आई म्हणून तुम्ही काय सांगाल?
आता आई म्हणून जे सांगायचं म्हणलं तर जिथून जिथून जे मुलं आपल्याकडे आलेली आहेत त्यांना तर इथं त्यांचे आई वडील पाहिला नाहीत, मग आपणच त्यांचे आई वडील झालो, त्यांना जीव लावला किंवा प्रेम केलं त्यांच्यावर तर त्यांची बी माया आपल्यावर वाढेल असं मला वाटतं. तर त्यांचं सगळं जेवण वगैरे, नाश्ता वगैरे, शाळेत जाण्यापर्यंतची सगळी व्यवस्था मला करावी लागते.
आज तुमची ही मुलं वेगवेगळ्या पदावर गेलेत किंवा वेगवेगळे यश संपादन केलेले आहेत, तर तेव्हा काय वाटतं तुम्हाला एक आई म्हणून?
ज्यावेळेस मुलं बाहेर खेळायला निघतात त्यावेळेस त्यांची ओवाळणी केली जाते, ज्या वाहनातून जाणार आहेत त्या वाहनाची व्यव ओवाळणी केली जाते आणि यश मागितले जाते. जर ती पुढं गेली असत्यान तर मी पाठीमागं देवापुढं दिवसभर दिवा लावून त्यांच्या यशाची मागणी करत असते की आपली मुलं मोठी व्हावीत, नाव कमवावं असं मला वाटतं.
आताच आपण कुस्तीबद्दल माहिती घेतली. ही कुस्ती महाराष्ट्राची शान आहे. आज ही साता समुद्रापार नेलेली आहे. कॅमेरामन श्रद्धा कोतावडेकरसह बसवराज बबलेश्वर, कोरेगाव भीमा.
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता, गर्दिश में करते हैं तारे दंगल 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 दंगल। माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता, गर्दिश में करते हैं तारे दंगल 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 दंगल। धड़कने छाती में।